नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, बदलापूर ठाणे इथून ऑर्डर आहे आपल्याला 50 कोंबड्यांची. दादा आलेले आहेत, ते 50 50 कोंबड्या झाली ते. तर दादा, तुम्ही आले कुठून? तुमचं नाव सांगा.
मी बदलावरून रातोली गावावरून आलेलो आहे.
हा.
तर त्या 50 कोंबड्यांची तुम्ही ऑर्डर दिली तुम्हाला.
हा हा तर तुम्हाला तुमचं?
हां. तर जगदीश खोत.
तर मित्रांनो, ते बदलापूरवरून आलेत आणि त्यांना प्युअर अशा ओरिजिनल 50 कोंबड्या आपण या जालीमध्ये ठेवलेले आहेत, ते आपण दाखवतो तुम्हाला. तर ते कुठे का कधी
केला नाही कधी, पहिल्यांदाच करतोय आणि माझ्या थोड्या आहेत, 4-5 कोंबड्या आहेत.
हा हा.
तर बोललो आता जास्त कोंबड्या घेतो आपण.
हो काय? मग तुम्हाला
तर यूट्यूबला तुमचं मी बघितलं ना ते यूट्यूब क्वालिटी एकदम भारी वाटली.
यूट्यूबला बघितलं, क्वालिटी कशी वाटली तुम्हाला? हो काय? तुम्हाला वाटतंय ना खात्रीशीर?
हो का, बरोबर.
हो ना? प्युअर आहे ना ओरिजिनल?
प्युअर प्युअर.
तर मित्रांनो, आपण त्या अशीच एक प्युअर ओरिजिनल सर्वांना कोंबड्या देतोय ना. क्वालिटी बघू शकता तुम्ही, ही प्युअर ओरिजिनल आहे. तर ज्यांना कोणाला प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडी पालन करायचं असेल तर तुम्हाला अशाच कोंबड्या पाहिजेत. तर मी बदलापूरवरून आले तर बदलापूर तुमचा नंबर सांगा.
9850941993.
हो काय? तर कोणाला पाहिजे असेल, म्हणजे आपली क्वालिटी बघायची असेल, बदलापूरमध्ये कोणी जवळपास असेल, बदलापूर असेल, कर्जत असेल, अंबरनाथ, तर तिथे जाऊन तुम्ही क्वालिटी बघू शकता.
त्यांना बघू शकतो.
आपण 50 कोंबड्या आणि 5 नर दिलेले आहेत त्यांना. तर आता आपण पॅक करणार आहेत. इकडे दाखवा, इकडे प्युअर ओरिजिनल 50 कोंबड्या आहेत. तर ही क्वालिटी बघा आता. या आपल्या 50 त्यांना बॅक करायचं काम चालू आहे. इकडे ही क्वालिटी बघा, या प्युअर ओरिजिनल 50 कोंबड्या आपण आता पॅक करणार आहेत. अशा दोन दोन पॅक करून आपण ठेवणार आहेत. चला आता पॅक करूया. मित्रांनो, आता त्यांना 50 कोंबड्या आपण पॅक करून दिलेले आहेत. तर इकडे बघू शकता, या कोंबड्या आपल्या 50 पॅक केलेल्या आहेत. तर आणि 5 नर दिलेले आहेत, म्हणजे एकूण 50 55 आपण कोंबड्या त्यांना दिलेल्या आहेत. तर दादा, तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी एकदम भारी आहे.
हा ना, तुमचं कुठे आहे बदलापूरमध्ये?
बदलापूर राठोली म्हणून गाव आहे तिथे.
हा हा. तर तुमचं नाव सांगा परत एक.
जगदीश खोत.
हो काय ना? तुम्हाला मित्रांनो, तुम्ही बदलापूर अंबरनाथ इथे कुठे असेल तर यांच्या बाजू स्टेशन किती लांब आहे हो तुमच्या इथे?
6 किलोमीटर.
6 किलोमीटर आहे. स्टेशनला जायचं बदलापूर आणि रिक्षा पकडून यांच्या गावात जायचं जवळपास. आणि क्वालिटी बघा, त्याच्यानंतर आपल्याला ऑर्डर द्या. असं नाही काही आधी बघा वाटलं असतं तुम्ही, तर त्याच्यानंतर आपण बुकिंग करतो, थोडाफार ॲडव्हान्स घेतो, त्याच्यानंतर आपण ऑर्डर घेतो. तर त्यांचे आता आपण 50 कोंबड्या दिलेले आहेत. चला मित्रांनो, धन्यवाद.